नमस्कार मित्रांनो, 2026 हे वर्ष चालू झालेलं आहे मित्रांनो आणि ह्या नवीन वर्षामध्ये भरपूर जणांना स्वतःचा नवीन व्यवसाय चालू करायचा असतो. परंतु भरपूर जणांसमोर असा प्रश्न असतो की नवीन वर्षामध्ये आपण नवीन व्यवसाय कोणता चालू करावा आणि सध्या व्यवसायांमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये कॉम्पिटिशन निर्माण झालेलं आहे. त्यामुळे भरपूर जण असा एखादा व्यवसाय शोधत असतात की त्या व्यवसायामध्ये खूपच कमी कॉम्पिटिशन असावं आणि व्यवसायसुद्धा नवीनच असावा. त्यामुळे मित्रांनो, आपण आज असा एक नवीन व्यवसाय बघणार आहोत. ह्या व्यवसायामध्ये कॉम्पिटिशन तर कमी आहेच, शिवाय ह्या व्यवसायामध्ये नफासुद्धा खूपच चांगल्या प्रमाणामध्ये आहे आणि हा व्यवसाय सध्या Maharashtra मध्ये खूपच कमी लोक करतात. आपण सुद्धा अशा प्रकारचा व्यवसाय जास्त कुठं बघितलेला नसेल. सध्या ह्या व्यवसायामध्ये खूपच कमी स्पर्धा आहे आणि ह्या व्यवसायामधील जे प्रोडक्ट आहे ह्या प्रोडक्टला वर्षाचे 12 महिने सतत मागणी असते. आणि हा व्यवसाय चालू करण्यासाठी लागणारी जी मशीन आहे ह्या मशीनची अंदाजित किंमत सध्या 1000 ते 1500 रुपये आहे आणि ही मशीन चालवण्यासाठी लाईटची सुद्धा आवश्यकता लागणार नाही. मॅन्युअली मशीन आहे, ही मशीन हातानेच चालवता येणार आहे. आणि ह्या व्यवसायाचं एक वैशिष्ट्य म्हणजे मित्रांनो, ह्या व्यवसायामध्ये जे प्रोडक्ट आहे ते प्रोडक्ट बनवायला जास्त वेळसुद्धा लागणार नाही. कस्टमर आल्यानंतर कस्टमरला ते प्रोडक्ट बनवून द्यायचं आहे, म्हणजे अगोदरच ते प्रोडक्ट बनवून ठेवायचं नाही. म्हणजे ह्या व्यवसायामध्ये प्रोडक्ट खराब होणार नाही आणि मालसुद्धा वेस्ट जाणार नाही. अशा प्रकारे मित्रांनो ह्या व्यवसायाचं वैशिष्ट्य आहे. चला तर जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूयात की हा कोणता व्यवसाय आहे आणि कशा प्रकारचं हे प्रोडक्ट तयार करायचं. मित्रांनो, अशा प्रकारची ही मशीन आहे ह्या व्यवसायासाठी लागणारी आणि ह्या मशीनच्या साहाय्याने प्रोडक्ट तयार करायचं आहे. आता प्रोडक्ट कशा पद्धतीने मशीनवरती केलं जात आहे आता आपण बघूया. मित्रांनो, ह्या छोट्याशा मशीनपासून जे प्रोडक्ट तयार होतंय त्या प्रोडक्टला स्पायरल पोटॅटो म्हटलं जातं आणि या ठिकाणी एक स्टिकच्याद्वारे त्या बटाट्याला त्या ठिकाणी ठेवलं जातं आहे आणि ते ठेवल्यानंतर त्या ठिकाणी मशीनमध्ये व्यवस्थित ठेवायचं आहे आणि मशीनला एक हँडल दिलेला आहे, तो हँडल गोल गोल फिरवायचा आहे आणि तो गोल गोल फिरवल्यानंतर त्या बटाट्याला स्प्रिंगसारखा आकार येत आहे आणि हेच आपलं प्रोडक्ट आहे. आणि ह्यावरती पुढची प्रोसेससुद्धा करायची आहे. अशा पद्धतीने त्या बटाट्यातलं पाणी वेगळं केलं जातं आणि त्या स्टिकमधूनच बटाट्याला व्यवस्थित स्प्रिंगचा आकार द्यायचा आहे, कारण ते बटाटे व्यवस्थित कट झालेलं आहे स्प्रिंगच्या आकाराचं, फक्त ते खाली व्यवस्थित घ्यायचं आहे, त्याला तुटून द्यायचं नाही. अशा पद्धतीने ते व्यवस्थित त्या ठिकाणी करायचं आहे आणि ते केल्यानंतर साईडला ठेवायचं आहे. हे जे तयार झालेलं प्रोडक्ट आहे ते स्पायरल पोटॅटो आहे आणि त्यासाठी पुढची प्रोसेस करायची असते. त्यासाठी त्याला जे लागणारं बेटर आहे ते बेटर तयार करायचं असतं आणि त्यामध्ये योग्य मसाल्यांचं प्रमाण वापरून ते बेटर तयार करायचं आहे आणि त्या संपूर्णपणे त्याला बेटर लावायचं आहे. आणि हे बेटरवर विषयी आपण पुढं त्याची माहिती बघणारच आहोत की ह्यामध्ये कोणत्या कोणत्या मसाल्यांचा वापर होतो आणि ते लावल्यानंतर ते कढईमध्ये तळायचं आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी हे कढईमध्ये तळलं जात आहे. योग्य प्रमाणामध्ये त्याला त्या ठिकाणी तळायचं आहे आणि ते तळल्यानंतर कस्टमरच्या मागणीनुसार त्याला योग्य ते सॉस लावायचे आहेत, योग्य ते मसाले लावायचे आहेत. अशा पद्धतीने या ठिकाणी स्पायरल पोटॅटो हे प्रोडक्ट तयार झालेलं आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो अशा प्रकारचं हे यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कस्टमरच्या मागणीनुसार वेगळ्या प्रकारचे मसाले आणि वेगळ्या प्रकारचे सॉससुद्धा वापरले जातात. या छोट्याशा मशीनच्या साहाय्याने चांगल्या पद्धतीने या ठिकाणी स्पायरल पोटॅटो होतात. आणि अशा प्रकारे मित्रांनो हे जे बटाटे आहेत ह्या बटाट्यांपासून हे प्रोडक्ट तयार होत आहे. बटाट्याची किंमत जर सिंगल बटाट्याची किंमत जर काढली तर या ठिकाणी 5 ते 10 रुपये येते आणि ह्याच 5 ते 10 रुपयाच्या बटाट्यापासून 50 ते 100 रुपयाचं स्पायरल पोटॅटो ह्या ठिकाणी तयार होत आहे. म्हणजे ह्या व्यवसायामध्ये चांगल्या प्रकारचा नफा आहे. आता बघूयात मित्रांनो ह्या व्यवसायातील उपयुक्त माहिती. मित्रांनो पोटॅटो स्प्रिंग रोल किंवा ज्याला स्पायरल पोटॅटोही म्हटलं जातं हा सध्या अत्यंत लोकप्रिय आणि कमी गुंतवणुकीत जास्त नफा देणारा व्यवसाय आहे. ह्या व्यवसायामध्ये मित्रांनो हा पदार्थ सध्या खूपच दिसायला आकर्षक असतो आणि चवीला सुद्धा कुरकुरीत असल्यामुळं लहान मुलांपासून ते तरुणांपर्यंत सर्वांना हा पदार्थ आवडतो. शाळा, कॉलेज, बस स्टँड, चौपाटी किंवा जे आठवडी बाजार असतात अशा ठिकाणी हा व्यवसाय खूप चालतो. आणि यामध्ये यासाठी लागणारी जी यंत्रसामुग्री आहे अशी एक मशीन असते, ते कटर असतं आणि त्या मशीनची जी सध्या अंदाजित किंमत आहे ती 1000 रुपयापासून ते 1500 रुपयापर्यंत आहे. ह्यापेक्षा कमी जास्त असू शकते. आणि सुरुवातीला ह्या छोट्याशा मशीनपासून हा व्यवसाय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी करता येणार आहे. आणि त्यामध्ये इतर जे साहित्य असतं, डीप फायर, बटाटे तळण्यासाठी मोठी कढई किंवा इलेक्ट्रिक फायर असतं, गॅससुद्धा लागणार आहे त्या ठिकाणी आणि कढईसुद्धा लागणार आहे. आणि त्या ठिकाणी जे स्वस्त प्रकार जो त्या ठिकाणी वापरता येणार आहे. आणि त्याचबरोबर जे बांबू स्टिक असते ती बांबू स्टिकसुद्धा त्या ठिकाणी लागणार आहे. ती लाकडाची बांबू स्टिक असते. कच्चा मालाच्या बाबतीत जर या ठिकाणी बटाटे लागणार आहेत आणि ते बटाटे मोठ्या आकाराचे लागणार आहेत आणि ते कडक लागणार आहेत. शक्यतो इंदोरी बटाटे किंवा तळेगाव बटाटे हा माल तयार करण्यासाठी लागणार आहे. आणि त्याचबरोबर बेटर आणि पीठ, मक्याचं पीठ असेल किंवा मैदा किंवा तांदळाचं पीठ अशा प्रकारचं या ठिकाणी बेटर बनवण्यासाठी, मिश्रण बनवण्यासाठी बेटर त्या ठिकाणी बनवलं जातं. किंवा लोकेशननुसार या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचा जो ट्रेंड असेल त्या ठिकाणी ते ट्रेंडनुसार त्या ठिकाणी ते बेटर बनवायचं आहे. आणि त्यामध्ये मसाल्यांमध्ये पेरी पेरी मसाले, चीज पावडर, मॅगी मसाला, लाल तिखट, मीठ अशा प्रकारचे कस्टमरच्या चवीनुसार त्या ठिकाणी ते मसाले जे सॉस द्यायचे असतील ते त्या ठिकाणी कस्टमरला द्यायचे आहेत ते कस्टमरच्या मागणीनुसार. तळण्यासाठी तेल लागणार आहे. ह्यामध्ये मित्रांनो हा व्यवसाय अत्यंत कमी भांडवलामध्ये चालू होणार आहे. आणि हा व्यवसाय चालू करण्यासाठी जो अंदाजित खर्च लागणार आहे तो 10,000 रुपये आहे. सुरुवातीची स्टार्टिंग जी किंमत आहे खूपच कमी साहित्यामध्ये आणि कमी भांडवलामध्ये 10,000 रुपयामध्ये हा व्यवसाय चालू होऊ शकतो. म्हणजे मित्रांनो 10,000 रुपयामध्ये छोटे लेवलमध्ये व्यवसाय चालू होऊ शकतो आणि मोठे लेवलमध्ये करायचं असेल तर त्याची किंमत वाढू शकते. आणि ही एक अंदाजित आकडेवारी आहे. सांगितलेली जी मशीन आहे त्या मशीनच्या बाबतीत जी माहिती आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून आपण मशीन घेऊ शकता आणि अधिक माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि यामध्ये आर्थिक जे गणित आहे मित्रांनो, यामध्ये नफा किती राहणार आहे ते आता आपण बघूयात. यामध्ये एक सिंगल स्पायरल पोटॅटो बनवण्यासाठी 5 रुपयाचा बटाटा धरला आणि तसेच काडी, तेल, मसाला आणि गॅस यांचा खर्च 7 रुपये धरला, असा एकूण 12 ते 15 रुपये खर्च जरी धरला तरी या ठिकाणी एक स्पायरल पोटॅटो सध्या 30 ते 50 रुपयापर्यंत सेल होतोय आणि मोठ्या शहरांमध्ये 100 ते 150 रुपयापर्यंत ही सेल होतोय. म्हणजे या ठिकाणी नफा जर धरला एका स्पायरल पोटॅटोचा तर या ठिकाणी 15 ते 25 रुपये या ठिकाणी नफा सहज मिळू शकतो. शहरामध्ये आपण जी किंमत धरलेली आहे 100 ते 150 रुपये, त्या ठिकाणी नफा वाढणार आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी नफा मिळणार आहे. आणि या ठिकाणी जे काही परवाने लागणार आहेत त्या संबंधित माहिती आता आपण बघूया. एखादं दुकान लावायचं असेल तर त्यासाठी खालील परवान्यांची आवश्यकता लागणार आहे. त्यामध्ये फूड लायसनची आवश्यकता लागणार आहे, अन्न सुरक्षेची नोंदणी त्या ठिकाणी करावं लागणार आहे, शॉप ॲक्ट लायसन लागणार आहे किंवा एखाद्या ठिकाणी स्टॉल लावायचा असेल तर त्या ठिकाणी स्थानिक जी अथॉरिटी असेल त्या अथॉरिटीची परवानगी लागणार आहे जागा वापरण्यासाठी. अशा प्रकारे या ठिकाणी काही परवाने लागणार आहेत. तसेच मित्रांनो, यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा आणि उपयुक्त मुद्दा म्हणजे मशीनचा वापर करताना उत्पादकाच्या सूचनांचे पालन करणं आवश्यक असणार आहे. खाद्यपदार्थांच्या बाबतीत स्थानिक जे काही कायदे असतील त्या कायद्यांचं पालन करणं सुद्धा आवश्यक असणार आहे. आणि याचबरोबर आणखीन एक महत्त्वाचा आणि उपयुक्त मुद्दा म्हणजे कोणत्याही व्यवसायामध्ये जोखीम असते, त्यामुळे व्यवसाय चालू करण्याच्या अगोदर तज्ज्ञ सल्लागाराचा सल्ला घेणं सुद्धा या ठिकाणी आवश्यक आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आपण स्पायरल पोटॅटो व्यवसायाबद्दल थोडक्यात माहिती बघितली. मित्रांनो, ही जी माहिती आहे ही सामान्य माहिती आहे आणि ही एक शैक्षणिक उद्देशातून देण्यात आलेली माहिती आहे. आपल्याला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. या संबंधित आपला काही प्रश्न असेल तर तो आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू बांधवांना सुद्धा शेअर करा, त्यांना सुद्धा अशा प्रकारे एक छोट्याशा व्यवसायाची माहिती मिळेल, त्यांना सुद्धा ह्या माहितीचा उपयोग होईल. आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबून ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओच्या सूचना आपल्याला वेळेवरती मिळतील. धन्यवाद.